लोकसभा निवडणुकीत भाजपच्या अर्धा डझन विद्यमान खासदारांची तिकिटे कापली जाणार आहेत, तर काही नव्या चेहऱ्यांना तिकीट मिळेल. विधानसभेलाही असाच पॅटर्न असेल. अनेक आमदारांना घरी बसविले जाईल. त्यांचेही अहवाल पक्षाच्या केंद्रीय यंत्रणेकडे तयार आहेत. राज्यातील मंत्र्यांच्या आजूबाजूच्या लोकांच्या वर्तुळाकडेही करडी नजर आहे. तीन राज्यांचे नेतृत्व बदलल्यामुळे महाराष्ट्रात काय घडेल, अशी जोरदार चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. सध्या राज्यात भाजपचे नेतृत्व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आहे. त्यामुळे तेच दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत भाजपचा चेहरा असतील, असे आता तरी बोलले जात आहे. त्यांना आणखी एक संधी मुख्यमंत्रीपदासाठी मिळू शकेल, असे केंद्रीय नेतृत्वाच्या मनात आहे. पण शेवटी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीतले निकाल, तेव्हाची राजकीय आणि सामाजिक स्थिती आदींचा विचार होईल, असेही बोलले जाते.